माझा एक दिवस माझ्या बळीराजासाठी हा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि साहेबांनी येऊन आमच्या जवळून आमच्या सहभागी झाले, आमच्या अडचणी जवळून पाहिल्या, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहे.
अर मातीच्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी. या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळ त्या जीवाला दे जाणीव खोल, दे धग धग त्या इखाराला मायेची ओल, या रख रख त्या भुईला दे घामाच मोल. केली निंदनी पेरणी उधळून जिंदगानी, मुंग्याच सार रान आबादान असू दे.
आणि त्याचबरोबर शेतकऱ्याशी नातं जोडणारा आजचा उपक्रममध्ये म्हणजे माझा एक दिवस बळीराजासाठी अशा पद्धतीची.
जाता पाणी नित सरळ सापावानी निसापावानी ग, नित सरळ सापावानी. नाटवे बंधुराया, नाटवे बंधुराया, आला भाऊराया लावणी लावाया लग, आला भाऊ लावणी राया.
हे भातावर काम करत एक महत्वाचं संशोधन केंद्र आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत हे संशोधन केंद्र काम करतं. आज आपण या ठिकाणी चार सूत्री भात शेतीबद्दल एक प्रात्यक्षिक घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. चार सूत्र ही जी काय आहेत, आता भात शेती आपण बऱ्याच वेळा असं म्हणत होतो की यातून जास्त उत्पादन मिळत नाही, तर हे जास्त उत्पादन मिळवण्यासाठी आणि उत्पादनाचा खर्च कमी करण्यासाठी म्हणून ही चार सूत्री भात शेती एक पुढे आलेली शेत पद्धती आहे. ही पद्धत डॉक्टर नारायण सावंत यांनी एक आपल्याला रेकमेंड केलेली आहे.
भल्याची पुण्याई हुबी तुझ्या माग, जरा निगुतीन वागजी. अर ढळून इमान लागून ये डाग, दिल्यास बुदाला जागजी. या सळसळत्या वादळाला आलं उधाण, गालख लख त्या आभाळाच चांदण गान, या रनी त्या उन्हान चेतवल भान, हे कोसळत्या पावसाची अनादितान.
मन शुद्ध.
आणि मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीचा एरवी आदेश देणारे प्रांताधिकारी सुद्धा शेतात रोप लावाले, त्यांना सुद्धा एक वेगळा आनंद आहे. मला वाटतं हेच सगळ्यात आजच्या कार्यक्रमाचं मुख्य यश आहे.
संग सोबतीची साथ मग दिवा भीत रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे. देवा वाट दिसू दे, वाट दिसू दे.